जन्मतारीख काय ताई तुझी?
20/10/2003.
ही जन्मतारीख बरोबर आहे का?
हो.
का जन्मतारीखमध्ये काही खाडाखोड केलेली तू?
नाही.
इथं जे तू डॉक्युमेंट्स मला दिलेले ते संपूर्णपणे ओरिजिनल आहे का?
हां.
पेन्शन आली इथपर्यंत?
हां.
काय बळजबरी केली?
नाही.
पूर्णपणे सुधीत आहे का? कोणी बळजबरी आणलं तुला इथं? हे लग्न तुझ्या स्वइच्छेनं होतं? स्टेटमेंट पुरावा म्हणून वापर आहे ना? त्या सहमतीनं हे जे तू स्टेटमेंट द्यायचा इकडे त्यांना जाता.
ओके.
बरोबर आहे ना?
हो.
कधी करायचं?
आत्ता.
पूर्णपणे सुधीत आहे तू? सुधीत आहे ना पूर्णपणे? पहिलंच लग्न आहे का तुझं हे?
हो.
नवरदेव.